श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्या सर्वांना हे रहस्य धक्का देईल प्रिय भक्तांनो तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान का उठता तुम्हालाही दररोज यावेळी उठल्यानंतर अस्वस्थ वाटते का किंवा तुम्हाला विनाकारण शौचालयात जावे लागते का तर आता सावधगिरी बाळगा कारण ही सामान्य घटना नाही ही विश्वाची खून आहे जी शांत असतानाही तुमच्याशी बोलत आहे आणि आज उज्जू महाराजांनी उघड केलेले रहस्य तुमच्या पाठीला थंडी वाजवेल शेवटी या अमृतवेळेत तुम्हाला काय जागे करत आहे कोणते देव तुम्हाला त्यांची उपस्थिती जाणवून देऊ इच्छितात हे येणाऱ्या काही चांगल्या बातमीचे लक्षण आहे की गंभीर इशारा एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलावत आहे की तुमच्या आयुष्यात असे काही वळण येणार आहे ज्यांची ब्रह्मांड पूर्वसूचना देऊ इच्छिते हा योगायोग नाही हे चिन्ह दैवी रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ते मोठे रहस्य सांगणार आहोत जे जाणून घेतल्यावर तुम्ही तुमच्या आत्म्यात डोकावू शकाल आणि यावेळी तुमचा आत्मा कोणत्या ऊर्जेशी जोडलेला आहे हे जाणून घ्याल व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ही माहिती खूप मौल्यवान आहे म्हणून अजिबात चुकवू नका आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा जेणेकरून इतर लोकांनाही त्याचा फायदा होईल आणि हो बघता व्हिडिओला एक सुंदर लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल ग्लो मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल आणि कमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता लिहायला विसरू नका मित्रांनो पहा गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा ती तुमची निवड आहे पण वक्तांनो मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट नक्कीच पार पडेल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही बाकी सर्व काही तुमची निवड आहे तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात तर जास्त न बोलता आपण हा व्हिडिओ सुरू करूया बघतांनो पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा काळ हा एक रहस्यमय काळ आहे पहा मित्रांनो पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा काळ हा सामान्य घड्याळाचा टिकटिक सा नाही हे असे क्षण आहेत जेव्हा संपूर्ण विश्वात कंपन सुरू होतात यावेळी विश्वातील सर्व देव देवी भूत आत्मे आणि दैवी शक्ती जागृत होतात आणि त्या सर्वांचे उद्दिष्ट आपल्याशी संवाद साधणे आहे आपल्याला संकेत देणे जेव्हा आपण जीवनात काही चुकीच्या मार्गावर चालायला लागतो जेव्हा आपली कृत्ये दोषपूर्ण होऊ लागतात तेव्हा देव गप्प बसत नाहीत तो संकेत देतो की सावधगिरी बाळगा अजूनही वेळ आहे आणि जेव्हा आपण काही चांगले कर्म करतो जेव्हा आपले हृदय खरे असते तेव्हा देवता आनंदी होतात आपले कुटुंब देवता आपले पूर्वज आपल्याला सांगू इच्छितात की आपण योग्य मार्गावर आहोत आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत आणि या सर्व संकेतांसाठी एक माध्यम तयार झाले आहे जेव्हा तुम्ही रात्री अचानक जागे व्हाल तेव्हा तुम्ही दररोज रात्री तीन ते पाचच्या दरम्यान जागे व्हाल जेव्हा समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला जागी करत आहे काही संदेश तुमची वाट पाहत आहे कधीकधी हा संकेत स्वप्न असतो कधी कधी एक विचित्र अस्वस्थता आणि कधी कधी अशी भावना जी शब्दात वर्णन करता येत नाही आता प्रश्न पडतो की हे संकेत कोणाचे आहेत देवाचे तुमच्या पूर्वजांचे की इतर कोणत्याही अदृश्य शक्तीचे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे तुम्ही हे संकेत समजू शकता का की तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात कारण जर तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकणारा इशारा तुम्ही गमावू शकता पहाटे एक ते दोनच्या दरम्यान जागे होणे हे भूतांचे लक्षण आहे सावधगिरी बाळगा मित्रांनो जर तुम्ही पहाटे एक ते दोनच्या दरम्यान जागे झालात तर हा एक साधा योगायोग नाही तर एक इशारा आहे एक अतिशय गंभीर इशारा आहे कारण ही वेळ पिशाच आणि नकारात्मक शक्ती जागे होतात यावेळेत जेव्हा संपूर्ण जग गाढ झोपेत असते तेव्हा अंधाराच्या शक्ती पृथ्वीवर फिरतात आणि ज्या घरात ऊर्जा कमकुवत असते किंवा कर्मांमध्ये काही तोष असतो अशा घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात जर तुम्ही देखील यावेळी वारंवार जागे होत असाल तर समजून घ्या की कोणीतरी भूत एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला हानी पोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे हे तुमच्या आयुष्यात एक मोठेच संकट येण्याचे लक्षण आहे तुमच्या कुटुंबाला मुलांना किंवा संपत्तीला धोका असू शकतो तुमचे सर्व काम अचानक अडकू शकते आणि बघू शकते आणि हे सर्व कारण म्हणजे एक शक्ती तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करू इच्छिते पण घाबरू नका प्रत्येक अंधारामागे एक रक्षक असतो आणि यावेळी तुमचा रक्षक श्री हनुमानजी आहेत म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही रात्री एक ते दोनच्या दरम्यान यावेळी जागे व्हाल तेव्हा घाबरू नका डोळे बंद करा आणि मनात फक्त एकच मंत्र म्हणा ओम हं हन, हनुमते नम काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा करा ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जग केल्याने तुम्हाला वाहणाऱ्या आणि तुमच्याकडे येऊ इच्छिणाऱ्या सर्व वाईट शक्ती लगेच पळून जातील हनुमानजी त्यांच्या गाडवाने त्यांचे रक्षण करतील जे त्यांना खऱ्या मनाने हाक मारतील तर मित्रांनो जर तुम्हीही या अनुभवातून गेला असाल तर कमेंटमध्ये जय बजरंगबली लिहा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करा जेणेकरून इतर कोणीतरी स्वतःचे रक्षण करू शकेल भक्ती म्हणजे संरक्षण आणि नाव म्हणजे शक्ती ओम हम हणवते नम पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान झोपेतून उठणे पूर्वजांच्या नाराजीचे लक्षण आता पुढील गोष्ट काळजीपूर्वक ऐका मित्रांनो कारण ही गोष्ट खूप खोल खूप गंभीर आणि खूप महत्वाची आहे जर तुम्ही पहाटे दोन ते तीनच्या वाजेच्या दरम्यान जागी होत असाल तर हे सामान्य लक्ष नाही हे तुमच्या पूर्वजांचे आहे हो ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या पूर्वजांचे दरवाजे तुमच्याशी संवाद साधण्यासाठी उघडतात जर यावेळी तुमची झोप वारंवार खंडित होत असेल तर समजून घ्या की तुमचे पूर्वज रागावले आहेत हो कदाचित तुम्ही जाणून बुजून किंवा नकळत असे काही कृत्य केले असेल ज्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील ज्यामुळे त्यांचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जेव्हा पूर्वज अस्वस्थ होतात तेव्हा जीवनाची शांती हिरावून घेतली जाते मग तुम्ही कितीही धावपळ केली तरी आनंद तुमच्याजवळ येत नाही कारण जेव्हा पितृदोष येतो तेव्हा केवळ संपत्तीच जात नाही तर तुमचे शरीरही आजारांचे घर बनते कुटुंबात कलह हो वाढतो नातेसंबंध तुटू लागतात जणू काही घरावर काही अदृश्य ओझे पसरते आणि सर्व आनंद हळूहळू निघून जातो पण या चिन्हांकडे दुर्लक्ष करू नका कारण ते एक इशारा आणि तुमच्या पूर्वजांना शांत करण्याची संधी देखील आहे तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश भरण्यासाठी तर आता प्रश्न असा आहे की यावर उपाय काय आहे काळजीपूर्वक ऐका जर तुम्हाला खरोखरच तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर काही खास कामे तुम्ही करायला हवी क्रमांक एक दर गुरुवारी किंवा गरजबटा अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी खायला द्या क्रमांक दोन माशांसाठी पिठाचे गोळे बनवा आणि ते पाण्यात टाका हे तुमच्या अज्ञात कर्मांचे प्रायचित्त करेल क्रमांक तीन सर्वात शक्तिशाली उपाग गाईला चारा खायला द्या पूर्वज गायची सेवा करून आनंदी असतात त्यांच्या आत्म्याला आराम मिळतो हे छोटे उपाय तुमच्या आयुष्यातील मोठे संकट टाळू शकतात आणि त्याच वेळी जर राहू तुमच्या आयुष्यात जड असेल अडथळे सतत येत असतील तर हे उपाय ते शांत करतील तुमच्या पूर्वजांना हे आनंद मिळेल त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्या बदल्यात तुमच्या आयुष्यात पुन्हा आनंद समृद्धी आणि संतुलन परत येईल पहाटे तीन ते ती चार वाजेपर्यंत उठणे हे कुटुंब देवतांच्या नाराजीचे लक्षण आहे आता पुढची गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐका कारण आता आपण त्या वेळेबद्दल बोलणार आहोत जो सर्वात रहस्यमय आणि सर्वात इशारा देणार आहे जर तुम्ही पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत वारंवार जागे होत असाल तर आता तुम्हाला फक्त सतर्क राहावे लागणार नाही तर खूप सतर्क राहावे लागेल कारण हीच वेळ आहे जेव्हा तुमचे कुटुंब देवता तुमच्याशी संवाद साधण्याचा सा प्रयत्न करत आहे हो मित्रांनो तीच कुटुंब देवता जिच्या सावलीत तुमचा संपूर्ण वंश बलिदान दिला जातो तीच कुलदेवी जिच्या आशीर्वादाने तुमचे घर वसते तुमची संतती वाढते तुमचे आयुष्य पुढे जाते जेव्हा तीच शक्ती तुमच्यावर रागावते तेव्हा आयुष्यातील ते प्रत्येक गोष्ट एक एक करून तुटू लागते यावेळी जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा हे लक्षण आहे की तुम्ही तुमच्या कुलदेवतेला कुठेतरी विसरला आहात असे बरेच लोक आहेत जे कुलदेव पूजा करत नाहीत किंवा त्यांची आठवणही करत नाहीत ते कधीही त्यांच्या चित्रापुढे नतमस्तक होत नाहीत आणि नंतर नकळत ते स्वतःच्या मूळ स्त्रोतावर रागावतात कुलदेवता रागावल्यावर आयुष्यात काय घडूच लागते घरात अनावश्यक भांडणे होतात कुटुंबात अशांतता पसरते मुलांचे आरोग्य पुन्हा पुन्हा बिघडते मुलींचे लग्न अडकते व्यवसाय ठप्प होतो नोकऱ्या पुन्हा पुन्हा जातात आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे एक विचित्र सावली प्रत्येक काम थांबवते हे सर्व संकेत आहेत की तुमचा कुलदेवता तुम्हाला काहीतरी सांगत आहे जर ते तुम्हाला रात्री तीन ते चारच्या दरम्यान जागे करत असतील आणि तेही संपूर्ण विश्व शांत असेल तर आता तुम्ही काय करावे यावर उपाय काय आहे पहिला पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात किंवा तुमच्या कुलदेवतेच्या ठिकाणी धूप दिवा आणि फुले अर्पण करा दुसरा जर तुम्हाला तुमचा कुलदेवता कोण आहे हे माहीत नसेल तर तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांना विचारा त्यांची माहिती घ्या आणि भक्तीने त्यांचे स्मरण करायला सुरुवात करा तिसरा जर साप किंवा नाग देवता तुमचा कुलदेवता असेल तर नागपंचमीच्या दिवशी त्यांची पूजा करा त्यांना दूध अर्पण करा मनापासून क्षमा मागा लक्षात ठेवा जेव्हा कुलदेवता प्रसन्न हो असते तेव्हा केवळ एकाच व्यक्तीचेच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते पहाटे चार ते पाचच्या दरम्यान जागे होणे हे एक शुभचिन्ह आणि ब्रह्ममुर्त आहे आणि आता मित्रांनो सर्वात शुभचिन्हाबद्दल बोलूया आता येणारी वेळ पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत आहे जर तुम्ही या वेळेत जागे झालात मग ते कोणत्याही कारणाने असो लग्नाची इच्छा असो अचानक झटका असो किंवा कोणत्याही कारणाशिवाय असो तर घाबरू नका हसा आनंदी रहा कारण हे एक लक्षण आहे की विश्वातील शक्ती आता तुमच्या बाजूने आहे हा ब्रह्ममुहूर्ताचा काळ आहे जेव्हा पृथ्वीवर सर्वात पवित्र ऊर्जा सक्रिय असते देव ऋषी तपस्वी आणि साधक सर्वजण त्यांच्या साधनेसाठी हा काळ निवडतात आणि जर यावेळी तुमचे डोळे उघडत असतील तर असे समजा की देव स्वतः तुम्हाला जागे करत आहेत हा एक संकेत आहे की तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे देव तुमच्या परमावर खुश आहेत आणि आता तुमच्या प्रगतीचा मार्ग उघडणार आहे हा तो क्षण आहे जेव्हा देव स्वतः तुमच्याकडे येतो आणि शांतपणे म्हणतो मी तुमच्या सोबत आहे म्हणून या दिव्य क्षणात घाबरू नका त्याऐवजी डोळे बंद करा आणि देवांच्या देव महादेवांचे स्मरण करा हळूहळू मंत्राचा जप करा ओम नम शिवाय प्रत्येक जपाने तुम्हाला तुमच्या आत एक ऊर्जा उतरताना दिसेल एक शांती एक दिव्यता जर तुम्ही हे समजून घेतले तर हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा संकेत बनू शकतो कारण यावेळी जागे होणे ही नशिबाची गोष्ट नाही तर मागील जन्मांच्या चांगल्या कर्माचे परिणाम आहे तर मित्रांनो जर तुम्ही पहाटे चार ते पाचच्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग मानू नका हा तुमच्या दिव्य भागाचा पहिला दरवाजा आहे प्रत्येक वेळी तुम्ही जागे होताच ओम नम शिवाय मंत्राचा किमान अकरा वेळा जप करा नंतर पुन्हा शांतपणे झोपा तुम्हाला दिसेल की तुम्ही वर्षानुवर्षे ज्याची वाट पाहत होता ती सर्व लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे जर तुम्हीही असे काही अनुभवले असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा कारण हे चिन्ह हा क्षण ही संधी प्रत्येकाच्या नशिबात नसते आता आपण आणखी एका अद्भुत रहस्याकडे वळूया मित्रांनो स्वप्ने हो ती स्वप्ने जिथे देव आपल्याशी शांतपणे बोलतो बऱ्याच वेळा जेव्हा आपण जागृत जगात चिन्हे समजू शकत नाही तेव्हा देव विश्व आपले पूर्वज किंवा अद्भुत शक्ती स्वप्नांद्वारे आपल्याशी संवाद साधतात पण प्रश्न असा आहे की तुम्ही त्या चिन्हे ओळखता का असे आहे की काही इशारा वारंवार मिळत आहे पण तुम्ही ते फक्त एक स्वप्न समजून विसरता तर मित्रांनो आज मी तुम्हाला तीन सर्वात शक्तिशाली स्वप्नांची चिन्हे सांगेल जर तुम्ही ती समजून घेतली तर तुम्ही मोठी आपत्ती टाळू शकता किंवा मोठे भाग्य मिळवू शकता स्वप्नात साप दिसला तर जर तुम्हाला स्वप्नात साप दिसत असेल तर ते चांगले लक्षण नाही हे लक्षण आहे की तुमच्या भोवती नकारात्मक ऊर्जा किंवा लपलेले शत्रू सक्रिय होत आहेत हे एक इशारा आहे की काही मोठे संकट फसवणूक किंवा संकट तुमच्या आयुष्याकडे सरकत आहे काय करावे ताबडतोब जवळच्या नागदेवता किंवा नागदेवता मंदिरात जा तेथे नारळ अर्पण करा थोडे दूध अर्पण करा आणि भक्तीने माफी वा मागा या सोप्या उपायाने नकारात्मक ऊर्जा थांबेल आणि नागदेवतेच्या कृपेने तुम्ही सुरक्षित राहाल व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका